ऐक ना त्या गोट्याला विचार ना वैभव कुठे आहे?
ए गोट्या ऐक ना तुमचा मित्र वैभव कुठे आहे?
हे तुला काय करायचंय?
जी वाट बघते तिला विचारू दे ना.
आलात सगळेजण? आता आपण अभ्यासाला सुरुवात करूया.
मॅडम आत येऊ का? अरे हा तर इमान होता ना.
अरे हा तो आजारी होता.
ही काय वेळ आहे का यायची? चल हात पुढे कर आता. चल लवकर चल, नाही मला नाही ऐकायचं तुझं, लवकर हात पुढे कर.
मॅडम
चल.
वैभव जास्त लागलं का तुला?
अगं साक्षी तू इकडे?
अरे हो मी आता सकाळच्या बॅचला शिफ्ट झाली.
अरे वा भारी. काय झालं पेन पण संपला. Thank you Sakshi.
अरे यार हा असा का वागतोय माझ्याशी? याला काय झालंय नक्की?
अगं अदिती काय झालं कुठे हरवली आहेस? चल क्लास संपला गेले सगळे घरी. अगं अदिती आधी बघ वैभव तुझ्या मागे मागे करायचा आता बघत सुद्धा नाहीये.
असा कसा नाही बघत? बघ आता कसं बोलेल माझ्याशी.
तुला
हाय वैभव.
साक्षी चल मग काहीतरी खायला जाऊया.
अरे गोट्या हा वैभव बदलल्यासारखा नाही वाटत आहे?
बदलणारच आहे त्याची जुनी मैत्रीण आली आहे ना परत.
अरे तुला माहिती आहे का आईला अगोदर आहे ना खूप चॉकलेट गिफ्ट वगैरे द्यायचा.
कोणीतरी हिला चॉकलेटचा लाफा मारलेला ना.
हा ना खूप वाईट झालं यार.
अगं साक्षी मला तुला काहीतरी सांगायचं होतं.
काय झालं?
अगं कशी वाटली मग माझी ऍक्टिंग?
चला तुझ्यापेक्षा चांगली ऍक्टिंग केली.
मी पण ऍक्टिंग केली माझे पैसे?
अबे गोट्या हे घे पाच रुपये पांचट ऍक्टिंग करतो.
अरे पण वैभव तुला हा प्लॅन सुचला कसा काय?
अरे भावा मैं ना बहुत हिंदी मूवी देखता हूँ तो उसमें पता है वो हीरो क्या करता है वो हीरोइन को है ना Ignore मारता है तो हीरोइन उसके पीछे पड़ती है. हाँ.
अरे वैभव पाठी बघ पाठी.
अदिती.